नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news 24. बातमी अशी जी बदल घडवेल.
दानापुर परीसरात खरीप पेरणी हंगामाला सुरुवात. बागायती भागात कपाशी पेरणी सुरू. पाण्याचे स्रोत असलेल्या भागात पेरणीला सुरुवात. सर्व शेतकऱ्यांनी खरीप पेरणीपूर्व मशागतीची कामं जोमात सुरू केली आहे. सिंचनाची सोय असलेल्या शेतकऱ्यांकडून युद्धपातळीवर कामे पूर्ण करण्यात येत आहेत. दानापूर परिसरातील शेतशिवारात यंदा ठिबक सिंचनाच्या साहाय्यानं कपाशी लागवडीवर भर देण्यात येणार असल्याचं दिसून येत आहे. तसेच तूर, सोयाबीन निव्वळ पावसाच्या भरवशावर कोरडवाहू कपाशीचं उत्पादन खूप प्रमाणात होतं. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी शेतात ठिबकच्या नळ्या अंथरून ठेवल्या आहेत. पाण्याची मोठ्या प्रमाणावर उपलब्धता असलेल्या शेतकऱ्यांनी कपाशी पेरणीकरता सरी काढल्या, तर कपाशी उत्पादक शेतकऱ्यांची लागवड करण्यात आली आहे. पाण्याची सोय असलेल्या सर्वच भागात कपाशीची लागवड मोठ्या प्रमाणावर सुरुवात झालेली दिसते. Maharashtra nandan news 24 करता तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.